नमस्कार, मी नीलम हरिश्चंद्र ढवण, संस्थापिका, अश्वमेध महिला प्रतिष्ठान. येवा कोकण आपलोच असा या कार्यक्रमाची, म्हणजेच कोकण महोत्सव आणि जागर देवीचा या कार्यक्रमाची आतुरतेने वाट पाहणारे आपण सर्व समस्त नागरिक, आपल्यासमोर पुन्हा या वर्षीचा कोकण महोत्सव 7 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर 2025 रोजी जवळच्या सचिन तेंडुलकर ग्राउंडवर संध्याकाळी 6 ते 11 या वेळेत संपन्न होणार आहे, आयोजित केलेला आहे. तरी आपण सर्वांनी न विसरता या सर्व या कोकण महोत्सवामध्ये विविध प्रकारच्या खाद्यपदार्थ, विविध प्रकार सांस्कृतिक कार्यक्रम, मुलांसाठी झुले आणि विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन. त्याचप्रमाणे आपण लोकांची सेवा करत, सतत सेवा करत असल्यामुळे त्यांना त्यांचं ब्लड डोनेशन कॅम्प, विविध शारीरिक तपासण्या असे विविध कार्यक्रम देखील, आरोग्यविषयक कार्यक्रम देखील आयोजित केलेले आहेत. आपल्याला खूप चांगलं कोकणाच्या संस्कृतीचे दर्शन इथे घडणार आहे, तेव्हा अवश्य आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा, एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.